नमस्ते, आज मी तुम्हाला ना दोन प्रकारच्या चटण्या करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ना मी एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ, एक मूठ लसूण, 10 ते 12 बेडकी मिरची आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. आणि आता आपण पहिला सर्वप्रथम ना हे सुकं खोबरं आहे ना ते बारीक गॅसवरती भाजून घेऊया, कारण जर आपल्याला चटणी जास्त दिवस टिकवायची असेल तर हे भाजून घ्यावं लागतं. तर म्हणून मग मी ना हे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. आणि आता ह्या मिरच्या होत्या ना बेडकी मिरच्या आपल्या, त्या मी कैचीने कापल्या आणि मग त्यासुद्धा कुरकुरीत भाजून घेतल्यात, कारण त्या पावसामुळे नरम झालेल्या होत्या ना, म्हणून कुरकुरीत बारीक भाजून घेतल्या, कापल्या. आणि आता हा सुका जवळा आहे तर तो अर्धी वाटी आहे, तर तो स्वच्छ मी साफ करून घेतला. आणि आता तो बारीक गॅसवरती तेल एक चमचा मी त्याच्यात तेल टाकलं आणि मस्त कुरकुरीत खमंग होईपर्यंत मी तो आता भाजून घेणार आहे. तर आता मी हा थोडासाच भाजला आहे, पण तुम्हाला जर जास्त भाजून तो हवाबंद बरणीमध्ये ठेवायचा असेल ना तर आणि केव्हाही मग तो आपण वापरू शकतो, तर तुम्ही तो असा भाजून ठेवू शकता. तर तोही मी बाजूला काढला. आता मी ह्या पहिल्यांदा ना मिरच्याच खूप जाड आहेत ना, म्हणून त्या थोड्याशा अशा क्रश करून घेते. आता मिरच्या क्रश केला, आता त्याच्यामध्ये ना लसूण टाकते आणि हे चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. भाजलेलं सुकं खोबरं पण आपण त्याच्यातच घालून घेऊया आणि नंतर मग ती चिंच पण त्याच्यामध्ये मी घालणार आहे. आणि आता हे वाटताना आपल्याला ना पल्स मोडवरती ते वाटायचं आहे, चालू बंद चालू बंद करत. तर आता ही आपली अशी चटणी तयार झालेली आहे, ही आंबट चटणी तयार झाली. आता ती आपण त्यातली अर्धी चटणी आहे ना एका वाटीमध्ये आपण ती काढून ठेवूया. आणि आता ह्या उरलेल्या चटणीमध्ये मी थोडंसं हे गूळ घालते आहे, कारण त्याच्यात आपण चिंच घातली होती ना, मग त्याचा तो आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये हे गूळ घालून घेऊया. आणि आता ही आपली वेगळी रोजच्या जेवणाची ही वेगळी चटणी तयार झाली. मग ही तुम्ही घावणसोबत, डोशासोबत किंवा जेवणासोबत पण ती घेऊ शकता. आणि अशा प्रकारे ह्या आपल्या दोन चटण्या झाल्या आहेत. एक चिंच घातलेली चटणी आहे ना ती आपण नॉनव्हेजसाठी वापरू शकतो आणि ही आपल्याला रोजच्या जेवणासाठी वापरू शकतो. तर आता पुढे बघा काय करायचं आहे. तर आता मी ना कोथिंबीर थोडीशी बारीक कापून घेतली आणि कांदा एक बारीक कापून घेतला आणि हा जो सुका जवळा भाजून ठेवला तर मस्त कुरकुरीत झाला आहे, तर तो सुद्धा मी त्याच्यात 2 चमचे घालून घेतला आहे. आणि जी आंबट चटणी आहे ना चिंच घातलेली, तर ती पण मी त्याच्यामध्ये काढून ठेवते. आता आपण जेव्हा हे अशी तयारी करून ठेवायची आणि ज्यावेळी आपण जेवायला बसणार त्यावेळी हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे, कारण आधीच करून ठेवलात ना मग तो सुका जवळा आहे ना तो नरम पडणार ना, म्हणून मग कुरकुरीत छान लागतो. आणि असं सगळं एकत्र केला तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला जर लिंबू पिळायचं असेल ना तर लिंबू पण पिळू शकता. तर मला थोडीशी चटणी कमी वाटली ना म्हणून मग ती अजून थोडी मी त्याच्यामध्ये ही चटणी टाकली आहे. आणि ही जी आपली मी तयार केलेली ही कोशिंबीर आहे, म्हणजे सुक्या जवळ्याची ही सुंदर अशी कोशिंबीर आहे, तर ती आपण भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा पिठी भात त्याच्यासोबत पण खूप छान लागते किंवा तिखट डाळीचं वरण केलं ना तर त्याच्यासोबतसुद्धा खूप भारी लागते. आणि अशा प्रकारे ह्या दोन चटण्या आणि कोशिंबीर तयार केली. तर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.